नांदेडमध्ये वंध्यत्व निवारण मार्गदर्शन परिषदेचे आयोजन करण्यात आले आहे. 11 आणि 12 ऑक्टोबर रोजी शहरातील Vits हॉटेल भारत स्क्वेअर येथे परिषद पार पडणार आहे. 2 दिवस चालणाऱ्या जागतिक कीर्तीच्या वंध्यत्व निवारण परिषदेत तज्ज्ञ डॉक्टरांकडून मार्गदर्शन केले जाणार आहे. नांदेड स्त्रीरोग संघटना आणि महाराष्ट्र चॅप्टर ऑफ ISAR यांच्या संयुक्त विद्यमाने वंध्यत्व निवारण या झोनल परिषदेचे आयोजन करण्यात आले आहे. कार्यक्रमाचे उद्घाटन आमदार श्रीजया चव्हाण यांच्या हस्ते होणार आहे. नांदेड शहरात अशा उच्च दर्जाच्या वैज्ञानिक परिषदांचे आयोजन होत असल्याने वैद्यकीय क्षेत्रात नांदेडचे नाव अधिक उज्ज्वल होईल, असा विश्वास यावेळी स्त्रीरोग संघटनेच्या अध्यक्षा डॉक्टर सौ मेघश्री देशमुख कहाळेकर यांनी व्यक्त केला.
वंध्यत्व निवारण परिषद जे आहे, या संदर्भात आपलं काय नियोजन आहे आणि कशा प्रकारची ही परिषद असणार आहे?
तर मी डॉक्टर मेघश्री गिरीश देशमुख, स्त्री वंध्यत्व परिषदाचे अध्यक्ष आहे सध्या. तर आता आमचा मुख्य ध्येय काय आहे की आम्हाला ही 7 वर्षानंतर पहिली परिषद होते आणि पूर्ण नांदेडच्या ऐतिहासिक हिस्ट्रीमध्ये पहिल्यांदा अशी स्त्रीवंध्यत्व परिषद होते, जिथे की 15 फॅकल्टी आणि भरपूर डेलिगेट, 400च्या वर डेलिगेट्स येतात आहे. आणि मेन आमचं ध्येय असं आहे की याच्याने नवी संशोधनाची दारं उघडावी, आम्हालाही ज्ञान व्हावं आणि आमच्या सगळ्या सामान्य जनतेमध्ये जागरूकता व्हावी, जेणेकरून की वंध्यत्वासाठी घरी न बसता पुढे जावं व आपल्याही गावामध्ये हे आपल्याला सेवा मिळणार आहे आणि त्याच्याने आपल्या घरात पण एक नवं अंकुर बीज फुटणार आहे याचे त्यांना एक आशा राहील. त्या दृष्टीने आम्ही विचार करत आहोत आणि पुढे पण आम्ही याच्यातच सगळे मिळून आम्ही याच्यात सहकार्य करणार आहोत आणि पुढे जाणार आहोत, जेणेकरून की सगळं तंत्रज्ञान सगळ्याच माझ्या 250 डॉक्टर्सच नाही, 400 डॉक्टर्सना माहिती होईल आणि याचा पेशंटला पुरेपूर फायदा होईल. जसं IUI, IVF, ICSI, TESA, PISA या सगळ्या प्रोसिजर ज्या नांदेडमध्ये होतात याची जागरूकता पेशंटमध्ये व्हावी व पुढे त्यांना याचा मोठ्या शहरात धाव घ्यायची जरूर पडावी नाही. तर या दृष्टीने आम्ही हे ई स्क्वेअरला ठेवलेलं आहे 11-12 ऑक्टोबरला.
मी डॉक्टर श्रीधर आलूरकर, नांदेड स्त्रीरोग संघटनेचा मी एक सदस्य आहे. आता 11 आणि 12 ऑक्टोबर रोजी होऊ घातलेल्या परिषदेमध्ये महाराष्ट्रामधनं, मराठवाड्यात नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्रातनं 400 लोक स्त्रीरोग तज्ज्ञांनी ह्याची नोंदणी केलेली आहे आणि स्त्रीरोग तज्ज्ञांव्यतिरिक्त 100 डॉक्टरांनी नोंदणी केलेली आहे आणि नामांकित लोक येत असल्यामुळे सगळ्यांना ह्या परिषदेची उत्सुकता लागलेली आहे. ई स्क्वेअरला पूर्ण तयारी चालू आहे आणि नांदेड संघटना पूर्ण सगळ्या ताकदीनिशी सगळे मेंबर्स, सगळे सदस्य या परिषदेच्या यशस्वीतेसाठी प्रयत्न करत आहेत.
कोण करणार आहे?
हां, तर या कॉन्फरन्समध्ये आपल्याकडे इंटरनॅशनल फेमस फॅकल्टीज येणार आहेत, जसे की डॉक्टर जतीन शहा, जे बॉलिवूडचे डॉक्टर म्हणजे सेलिब्रिटी, ज्यांनी सेलिब्रिटीजला खूप सारे असे बेबीज दिलेले आहेत, शाहरुख खान, करण जोहर, असे खूप नावं आहेत. मग दुसरे आहेत doctor Sachin Kulkarni from Kolhapur, doctor Manju जिल्हा मॅडम औरंगाबादच्या आहेत, doctor Ranjit Joshi Nashik, doctor Manish Machwe from Pune, doctor Pandit Palaskar औरंगाबादचे, doctor Deepali Shukla madam अकोल्याचे आहेत, डॉक्टर सोनल पांचाळ अहमदाबादच्या. तर असे इंटरनॅशनली फेमस डॉक्टर्स हे आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. सचिन कुलकर्णी.
नमस्कार, मी डॉक्टर फसिहा तस्नीम अझीज, प्रोफेसर OBGY. मी सायंटिफिक कमिटी चेअरपर्सन आहे आणि ह्या 2 दिवसाच्या कॉन्फरन्समध्ये इंटरनॅशनल स्पीकर्स वेगवेगळे खूप महत्त्वाचे असे IUI आणि IVF अशा टॉपिक्सवर बोलणार आहेत, ज्याच्यामध्ये मॅडमनी काही स्पीकर्सचे नाव सांगितले. अजून याच्यामध्ये डॉक्टर चैतन्य शेंबेकर व वर्ल्ड फेमस सोनोलॉजिस्ट डॉक्टर सोनल पांचाल यांचं पण आम्हाला मार्गदर्शन लाभणार आहे. Thank you.
Doctor Sarika Zunjare, मी एक वंध्यत्व तज्ज्ञ आहे आणि ह्या होणाऱ्या कॉन्फरन्सची मी सायंटिफिक कमिटीची चेअरपर्सन आहे. सध्या वंध्यत्वाचं प्रमाण वाढत असल्यामुळे या कॉन्फरन्समध्ये आम्ही असं आयोजित केलं आहे की येणारे हे जे इंटरनॅशनल तज्ज्ञ आहे, हे साध्या ट्रीटमेंटपासून ॲडव्हान्स ट्रीटमेंटपर्यंत सगळ्या गोष्टींवर सायंटिफिक ज्ञान देणार आहे. त्याच्यामुळे नक्कीच आता ही विभागीय कॉन्फरन्स आहे, याच्यामध्ये 9 जिल्ह्यांचे सहभाग आहे आणि त्याच्यामुळे आपले जे मराठवाड्याचे 9 जिल्हे आहेत, तेथील सगळ्या स्त्रीरोगतज्ञांना वंध्यत्वाविषयी अधिक ज्ञान प्राप्त होणार आहे. आणि पुढची आमची पायरी अशी आहे की पब्लिक अवेअरनेस, कारण हा जो विषय आहे हा दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. त्याच्यामुळे त्याची जनजागृती होणे, त्याच्याबद्दल पब्लिकमध्ये अवेअरनेस होणे, हे सुद्धा आमच्या सोसायटीचं पुढचं काम आहे. त्या दृष्टीने पण आम्ही प्रयत्न करणार आहोत.